महाराष्ट्रासह नवी मुंबईत देखील दहीहंडीचा उत्सव मोठ्या थाटात पार पडलाय. नवी मुंबईतील ऐरोली येथील प्रसिद्ध असलेली सुनील चौगुले असोसिएशन तर्फे दहीहंडी देखील मोठ्या थाटामाटात पार पडले. हा दहीहंडीचा उत्सव दरवर्षी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्यामार्फत आयोजन केला जातो. या उत्सवाला खास आकर्षण म्हणजे मराठी अभिनेत्री सई ताम्हणकर आणि नृत्यांगना गौतमी पाटील उपस्थित राहिली. दहीहंडीला ठाणे, विक्रोळी आणि मुंबईतील अनेक परिसरातील गोविंदा पथकांनी सलामी देण्यासाठी उपस्थिती दाखवली. यावेळी माध्यमांसोबत बातचीत करताना शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी आपण जिंकणार असल्याचं वक्तव्य केले. त्याचबरोबर मराठी अभिनेत्री सई ताम्हणकर यांनी देखील विजय चौगुले यांचं कौतुक करत या दहीहंडी उत्सवाला उपस्थित राहून आनंद व्यक्त केल्याचं म्हटलं आहे.
बघा, आम्ही आता ही हंडी सामाजिक सेवेची हंडी आहे आणि विधानसभेला येईल त्यावेळी ती राजकीय याची हंडी असेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ही राजकीय हंडी शिवसेना फोडल्याशिवाय राहणार नाही. वर्षी येतात, दरवर्षी एन्जॉय घेतात आणि त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीने त्या या इथल्या दहीहंडी पथकांना आम्ही सहकार्य करत असतो. मला अभिमान वाटतो की दहीहंडी पथक इथली जे काही शेवटची पण हंडी असते ते आपल्या नव्या मुंबईतलीच दहीहंडी पथक फोडत असतात आणि कुठल्या मुंबईची वगैरे दहीहंडी पथक इथं शेवटची हंडी फोडायला पण आले तरी सुद्धा पण त्याच्यापेक्षा वरचढ आपल्या नव्या मुंबईतले. मी पाहतो की दिवसेंदिवस दहीहंडी पथकांची संख्या आपल्या नव्या मुंबईची वाढत चाललेली आहे आणि हे चांगलं प्रतीक आहे की आपल्या नव्या मुंबईमधले खेळाडूपणाने मला आपला मराठी खेळामध्ये हे सर्व आपले नव्या मुंबईकर भाग घेत आहेत आणि चांगलं आहे. बक्षिसाचं स्वरूप आम्ही एक अकरा लाखाचे आम्ही बक्षिसं लावतो, पण त्याच्यामध्ये एक लाख एकावन्न हजाराचं पारितोषिक आम्ही जे आठ थराची जे अंडी देईल त्यांना आम्ही देणार. सेकंड जे असेल त्यांना एक लाखाची अंडी, थर्डला एकावन्न हजाराची अंडी. हे आम्ही असं जर समजा आठ थराचे तिन्ही पथक आले तर त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन ठेवून ते असं वाटप केलं जातं. आणि दिवसभरामध्ये सर्वांना सलामीचे सलामीचे आम्ही चार हजार, पाच हजार, दहा हजार, अकरा हजार महिलांसाठी वेगळ्या अशा पद्धतीने आम्ही प्राईज देत असतो. संध्याकाळी पाच ते आठ गौतमी पाटीलचा शो ठेवला आहे आणि त्याच्यात सई ताम्हणकर आणि अजून जे काय रनिंगमध्ये आहेत ते सेलिब्रिटी येणार आहेत.
मी तुम्हा सगळ्यांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा देते आणि आता पळते कारण मला उशीर झालाय, पण खूप खूप शुभेच्छा. एवढा सगळा जनसमुदाय बघून मला खूप बरं वाटतंय आणि चौगुले परिवाराचे मी मनापासून आभार मानते.
Thank you, thank you ma'am, thank you.
शिवदादा, शिवदादा.
मुंबईत आहे, दुसरं वर्ष आहे माझं. सर्व पत्रकारांना, तुम्हाला सर्व महाराष्ट्राला गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जे मुंबईकरांचं प्रेम मिळतं ते मला खूप अ, खूप आवडतं. नेहमी दरवर्षी, हे दुसरं वर्ष आहे, अ, छान वाटतंय खूप.
तर तुम्ही का अ, आधी
काही नाही, चर्चा वगैरे काही नाही, असं तुम्ही काही विचार करू नका. त्यांनी फक्त माझा मान सन्मान केला सी एम साहेबांनी. मी त्यांचा आभार मानते की त्यांनी माझा सत्कार केल्याबद्दल. खरंच मनापासून सी एम साहेब, तुमचं मी आभार मानते.
एक मराठी मुलगी म्हणून, कारण इथल्या साहसी कला गोविंदांना आता सध्या हंडीना साहसी कला म्हणून आता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हे केलेलं आहे आणि एक मराठी मुलगी, एक लावणी सम्राज्ञी आज एवढ्या प्रेक्षकांच्या पसंतीला पडते, काय वाटतं?
छान, खूप छान वाटतं. आणि तुम्ही एक मला मराठी मुलगी, एक अ, शेतकरी मुलगीला तुम्ही एवढं प्रेम देताय भरभरून, ऑल पूर्ण महाराष्ट्र, छान वाटतं आणि असंच प्रेम कायम राहू द्या. Thank you.
अ, मुंबईमध्ये देखील तुम्ही शो केलेले आहेत आज आणि
आणि अ, विजय विजय दादा चौगुले, मी यांचं मनापासून आभार मानते की मला त्यांनी इथं बोलवलं आणि मान सन्मान दिला. मी त्यांचंही मनापासून आभार मानते.
अ, मॅडम.